खासदार डॉक्टर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा दहा वर्षाचा जो काही कार्यकाळ आणि दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं या कल्याण लोकसभामध्ये काम, विकासाची कामं, प्रकल्प, अनेक प्रकल्प, अनेक निर्णय, पायाभूत सुविधा, मग त्याच्यामध्ये सर्व रस्ते आले, रेल्वे आली, मेट्रो आलं, इतर सोयीसुविधा आल्या आणि एक कल्याण लोकसभा मतदारसंघ एक अतिशय विकसित असा आणि लोकाभिमुख असा मतदारसंघ अशी ओळख डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. दोन हजार चौदाला ते पहिल्यांदा उमेदवार होते, त्यावेळेस ते एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र म्हणून त्यांची ओळख होती. परंतु दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षाच्या काळा कालावधीमध्ये त्यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये कामाच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण केली आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आणखी मोठ्या प्रमाणावर कामं केली. आता खऱ्या अर्थाने एक कल्याणचा एक आदर्श खासदार आणि एक विकासाला चालना देणारा खासदार आणि सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा खासदार आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आणि प्रश्न आहेत, ज्या काही पाया सु पायाभूत सुविधा ची आवश्यकता आहे, ते एक विजन ठेवून एक विजनरी खासदार म्हणून आज त्यांनी त्याची ओळख निर्माण केलेली आहे. त्यामुळे मी बघा इथे आज पहिल्यांदाच येतोय. एकदा मी नॉमिनेशनच्या वेळेस आलो होतो आणि आता त्यांनी म्हणजे मी त्यांना सांगितलं मला यायचं आहे तुझ्या मतदारसंघामध्ये आणि म्हणून मी आज आलो आहे. खरं म्हणजे मी महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये फिरलो. कल्याण लोकसभेची चिंता मला बिलकुल नव्हती आणि नाही, कारण इथली जनता जी आहे आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर आहे काम केल्यामुळे. आणि निवडणूक आता जी आहे ही या मतदारसंघातले आमचे महायुतीचे कार्यकर्ते आणि जनता यांनीच हातात घेतलेली आहे आणि तेच ही निवडणूक रन करतायत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मला वाटतं सगळ्यात जास्ती मताधिक्य किंबहुना गेल्या वेळच्या मताधिक्यापेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळेल आणि विक्रमी मताधिक्याने डॉक्टर श्रीकांत शिंदे विजयी होतील.
सर, प्रकाश आंबेडकर सर.
सर, आपण जर बघितलं तर मनसेचे आमदार राजू पाटील असतील, आनंद परांजपे असतील, हे आता जोडीला आलेले आहेत. वेगळं चित्र दोन हजार चौदा पेक्षा दिसतंय, काय सांगाल याबद्दल?
बिलकुल ही ताकद वाढलीच आहे, कारण शिवसेना भाजप युती म्हणून आम्ही निवडणूक लढवत होतो. यावेळेला आमच्याबरोबर अजितदादांची राष्ट्रवादी आहे, राज ठाकरे साहेबांची मनसे आहे, त्याचबरोबर रासपा आहे, आठवले साहेबांची आर पी आय आहे, कवाडे सर आहेत, असे अनेक लोक आमच्यासोबत आहेत आणि त्यामुळे ही ताकद नक्कीच वाढलेली आहे. आणि राज्यात झालेला विकास, देशात मोदीजींचं नेतृत्व, दहा वर्षात मोदीजींनी केलेलं काम आणि राज्यामध्ये दोन वर्षात आम्ही केलेलं काम, म्हणजे आज पायाभूत सुविधा जर राज्यात पाहिल्या तर देशामध्ये नंबर एकच्या पायाभूत सुविधा महाराष्ट्रात आहेत. परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिला आहे, जी डी पीचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त आपलं आहे, उद्योग महाराष्ट्रात जास्त येत आहेत. त्यामुळे हे सगळं जे काही विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही चाललो आहे आणि आमचा अजेंडा जो आहे आणि आमचा आम्ही ही निवडणूक जी लढवतोय विकासाच्याच मुद्द्यावर लढवतोय, त्यामुळे निश्चितपणे ताकद वाढली आहे आणि या निवडणुकीमध्ये देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा आम्हाला प्रधानमंत्री बनवायचं आहे, हे आमचं लक्ष आहे, टार्गेट आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातून आम्ही गेल्या वेळच्यापेक्षा जास्त खासदार निवडून देणार आणि आमचं मिशन फोर्टी फाय आहे आणि मोदीजींचा हात बळकट करणार.
सर, उल्हासनगरमधील प्रकाश आंबेडकर आले होते. त्यांनी वक्तव्य केले की चार तारखेनंतर दोन्ही सेना एकत्र येणार आणि कल्याण लोकसभा फक्त अनुराग बसू सुरू आहे. प्रकाश प्रकाश आंबेडकर आले होते सर.
कल्याण लोकसभा काय? कल्याण लोकसभेत काय होणार?
अनुराग बसू सुरू आहे, दोन्ही सेना एक एकत्र येणार.
निकाल लागल्यानंतर दोन्ही शिवसेना ज्या आहेत त्या एकत्र होतील असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
त्यांनी सहानुभूती तुमचा समझोता झालाय उद्धव ठाकरे आणि आपण आपल्यासोबत समझोता झाला, तुम्ही लोकसभेनंतर दोघंही एकत्र जाणार असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
अच्छा, त्यांनी भाष्य केलं. ठीक आहे, आता आमचे विचार बाळासाहेबांचे विचार आहेत, आमची शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे. त्यामुळे जी काही आयडिओलॉजी आमची आहे शिवसेना भाजप म्हणून जी वैचारिक भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या वैचारिक भूमिकेअनुसार बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही सरकार स्थापन केले आणि म्हणून हे सरकार जे सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार म्हणून आम्ही काम करतोय. त्यामुळे विचारधारा जी आमची आहे ही बाळासाहेबांच्या विचाराची आहे आणि आता त्यांची विचारधारा जी आहे ती आता जे सावरकरांची बदनामी करतात, सावरकरांची बदनामी त्यांना चालते, औरंगजेबाची बाजू घेतात, याकूब मेमन ज्यांनी बॉम्बस्फोट केले त्याच्या कबरीचं उदात्तीकरण करतात, त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतात, त्यांच्या रॅलीमध्ये नाईन्टी थ्रीचा बॉम्ब बॉम्बलास्टवाला आरोपी इक्बाल मुसा प्रचार करतो, त्यांच्यासोबत फारुख अब्दुल्ला बसतात, त्यांच्यासोबत काँग्रेस जे पाकिस्तानची बोली बोलतात ते बसतात. त्यामुळे विचारधारा आमची जी आहे, आमची देशभक्तीची विचारधारा आहे, निष्ठ राष्ट्रनिष्ठेची विचारधारा आहे आणि बाळासाहेबांची विचारधारा आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजपा आमची विचारधारा एक आहे.
सर, डोंबिवलीत माजी मुख्यमंत्री पण आहेत, आज जाहीर सभा आहे त्यांची, तुम्ही पण आहात.
हम्म?
डोंबिवलीत आज माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांची जाहीर सभा आहे उद्धवजींची.
आता दिवस कमी राहिल्यामुळे सगळे जाहीर सभा तर होणार ना, वीस अठरा तारखेनंतर तर करू शकत नाही, त्यामुळे सगळे येतील.
अ, सर.
माजी.
उद्या उद्या
लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे.
हो.